नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आपण मका पिकाचा प्लॉट पाहू शकता. अशा पद्धतीने मका लागवड झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, मका लागवड झाल्यानंतर आजचा व्हिडिओ हा आपण ह्युमिक ॲसिड जे अठ्ठ्याण्णव टक्क्याला ह्युमिक ॲसिड येत असतं आणि मायकोरायझा हे दोघांचं कार्य काय बा आणि मायकोरायझा बेस्ट असतो की ह्युमिक ॲसिड बेस्ट असतं, आज आपण त्याविषयी माहिती सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या स्मार्ट फार्मर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे, जेणेकरून जे आपले मका असो किंवा व्हेजिटेबलचं कोणतंही पीक असो त्याविषयी आपण जी माहिती टाकत असतो ती शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत असते आणि चांगल्या प्रकारे उत्पन्न निघण्यासाठी मदत होत असते. शेतकरी मित्रांनो, ह्युमिक ॲसिडचा आज विचार केला, अठ्ठ्याण्णव टक्केवाला ह्युमिक येत असतं, नव्वद टक्केवाला ह्युमिक येत असतं, ऐंशी टक्केवाला येत असतं, शेतकरी दहा टक्केवाला ह्युमिक येत असतं जे लिक्विड फॉर्मेशनमध्ये येत असतं. शेतकरी मित्रांनो, या ह्युमिकचा आपण वापर आपण झाडाच्या मुळा असता मुळा वाढवण्यासाठी, तंतुमुळा असता, वाईट मुळा असता, शूट मुळा असता, त्या वाढत असता आणि त्या मुळा वाढल्यानंतर आपल्याला अन्नद्रव्य आपटेक करत असतात. तर शेतकरी मित्रांनो, हे झालं ह्युमिक ॲसिडचं कार्य आणि जो मायकोरायझाचं कार्य. तर शेतकरी मित्रांनो, मायकोरायझा ही एक प्रकारची जैविक बुरशी आहे. ती जैविक बुरशी काय काम करत असते, जर आपल्या पिकामध्ये मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी किंवा एक दोन वर्षानंतर जे अन्नद्रव्य पडलेले असतील ते शेणखत असो किंवा आपलं नत्र फुरत पालक असो किंवा आपलं कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर किंवा जे प्रकारच्या सूक्ष्म अन्नद्रव्य, झिंक, फेरस, मॅग्नेशियम हे जे अन्नद्रव्य असतात हे जर जमिनीमध्ये पडलेले असतील तर मायकोरायझा जे बुरशी आहे ती जे पीक असतं आपलं, जे आता या शेतात पीक आहे, मका पीक लागवड केलेलं आहे, तुम्ही व्हेजिटेबलमध्ये सुद्धा मायकोरायझाचा वापर करत असतो, तर हे एक प्रकारची जैविक बुरशी आहे. जैविक बुरशी काय करत असते, जर जे पीक असतं पिकाच्या मुळांना संरचनाकडून लागून राहत असते आणि तंतुमुळांना वाढवण्यासाठी मदत करत असतं. जर तुमचं दीड दोन फुटापर्यंत अन्नद्रव्य पडलेलं असेल आणि त्याला जर उचलू शकत नसेल तर ते सूक्ष्म मुळा असतात, सूक्ष्म मुळांची अशी एक संयोग साधून त्याला उचल अन्नद्रव्य उचलून आणत असतात. दोन फुटापर्यंत जरी लांब असलं आणि आपलं फु झाड हे एका फुटा दोन तीन फुटावर जरी असलं तरी ते अन्नद्रव्य उचलून आणण्याचं काम हे मायकोरायझा करत असतं. आणि शेतकरी मित्रांनो, तंतुमुळ्या इतका वाढत असतात की तीन तीन चार चार पाच पाच फुटापर्यंत तंतुमुळ्या वाढत असतात. केळी पिकामध्ये मायकोरायझाचा चांगल्या प्रकारे वापर केला जातो. त्याच्यानंतर डाळिंबमध्ये, द्राक्षामध्ये, त्याच्यानंतर आपले व्हेजिटेबलचे पीक टरबूज, खरबूज हे आता हे बेड प्रिपरेशन करून टरबूज खरबूज लागवड केलेली असते, तर जो बेडमध्ये जो अन्नद्रव्य टाकलेला असता किंवा बेसल डोस टाकलेला असतो तो पूर्ण प्रकारे उचलला जावा त्यासाठी सुद्धा आपण मायकोरायझाचा प्रत्येक जो बेसल डोस टाकत असतो, बेसल डोस टाकल्यानंतर पीक लागवड झाल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत आपल्याला मायकोरायझा सोडावा लागत असतो. त्याच्यानंतर मुळा आहे वाढून जात असता आणि चांगल्या प्रकारे पिकाला अन्नद्रव्य आपटेक होत असतं. तर शेतकरी मित्रांनो, मायकोरायझाचं कार्य कसं आहे, मायकोरायझा किती पटीने काम करत असतो ह्युमिक ॲसिडचा. तर शेतकरी मित्रांनो, मायकोरायझा ह्युमिक ॲसिडच्या पाच पटीने मुळा वाढत असतो आणि कामही चांगल्या प्रकारे करत असतो. आणि मायकोरायझा वापरण्याची जी विधी आहे ती कशा पद्धतीने तेही आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मायकोरायझा हा जे तंतुमुळा वाढवण्याचं काम करत असतं आणि अन्नद्रव्य आपटेक करण्यासाठी आणि जी फंगसयुक्त बुरशी असते त्या बुरशीलाही कंट्रोल करण्याचं काम करत असतं. आणि शेतकरी मित्रांनो, मायकोरायझा सोडायचं असेल एकरी आपल्याला दोनशे ग्रॅम सोडायचं आहे आणि तीन किलो गूळ घ्यायचा आहे, रात्रभर भिजवून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ते सकाळी उठून वस्त्रगार करून रात्रभर भिजवल्यानंतर आपल्या जर एक एकर क्षेत्रासाठी दोनशे ग्रॅम मायकोरायझा तीन किलो गूळ रात्रभर भिजवून दुसऱ्या दिवशी गाळून त्याला एक एकरासाठी सोडून द्यायचं आहे.
अशा पद्धतीने सोडल्यानंतर आपल्याला त्यावर दोन ते तीन किंवा चार दिवसासाठी रासायनिक कोणतंही खत सोडायचं नाही आहे ना. आपल्याला पाणी तुम्ही देऊ शकता, पण जर काहीची जमीन असेल तर पाणी नाही दिलं तरी चालेल. चार पाच दिवसांनी तुम्ही त्याच्यावर वॉटर सोल्युबल जे ग्रेड येत असतात त्याही सोडू शकता, काहीही खत देऊ शकता. पण चार दिवसामध्ये जर तुम्ही सोडलं तर ते जीवाणू असतं त्या म्हणजे कमी होण्याची शक्यता असते, मरून जाण्याची शक्यता. त्यासाठी चार दिवसापर्यंत आपल्याला मायकोरायझा सोडल्यानंतर त्यावर कोणत्याही प्रकारचं खत हे सोडायचं नाही आहे. त्यामुळे आपल्या जमिनीमध्ये पूर्ण जे फंगस असतात, जर ते पुडी भेटते दोनशे ग्रॅमची, त्या पुडीमध्ये कोटी जीवाणू असतात. तुम्ही जर तीन किलो गुडमध्ये ते भिजवलं रात्रभर तर ते जीवाणू अरब खरब म्हणजे इतके जीवाणू होऊन जातात आणि पूर्ण शेतामध्ये जर सोडलं पूर्ण शेतामध्ये जीवाणूंची संख्या ही वाढून जात असते. जीवाणू कल्चरमध्ये मायकोरायझाला खूप मोठं प्राधान्य आहे आणि शेती क्षेत्रामध्ये जर आपल्या जमिनीमध्ये जीवाणू जर नसतील तर आपल्याला उत्पन्नात खूप फटका बसत असतो, उत्पन्न येत नाही. आणि जे अन्नद्रव्य असतात अन्नद्रव्यांचा अपटेक होण्यासाठी मायकोरायझा खूप मदत करत असतो. व्हेजिटेबलचं पीक असतं त्यासाठी मायकोरायझा हा वापरलाच गेला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, मायकोरायझाचा ह्युमिक ॲसिडच्या पाच पटीने काम करत असतं, पाच पटीने मुळा वाढत असतं, अन्नद्रव्य अपटेक करत असतं आणि जे पीक असतं ते पीक जोपर्यंत आपल्या शेतामध्ये उभं असतं त्याला अन्नद्रव्य आणण्याचं काम हे मायकोरायझा करत असतं. तर शेतकरी मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ आपल्या स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनलला पाहायला मिळतील. असे नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.